हे बघा, इथं चाललो आम्ही इथं.
हेलो गाइस, तो देखिए हमारे न्यू जर्सी यहाँ पर देखिए, वो शेरा वेरा कैसा दिखता है.
आमचा शेरा आणि न्यू जर्सी आणि
Lalit के व्लॉग.
तर आम्ही मंदिरामध्ये आलोय पाया पडायला. पहिली मॅच आहे, देवाला प्रार्थना करू की पहिली मॅच जिंकू आम्हाला.
पहिली मॅच नाही, शेवटपर्यंत.
मैदान में है रो ये.
नाही ना, तिकडे आहे ना.
तो काय बोलतो श्रावणा वास
मागे आहे ना.
आता कचरा उडणार तर एक दिन ना.
असे कुठे पाडत नाही ते साईडला रे काय.
ए, इकडे रे.
आता माणूस
आता मग तुने.
ललित काय बोलत नाही. यांचे भांडणं चालू आहे, ते चालू दे. मी आपला रिक्षा चालवतो, त्यांना करू दे भांडण.
आता एक दिन ना तुम्ही याला आता काय सांगू रे?
आज मी सांगा तुझ्याची आणि शेराच्या, आपला शेराच्या आणि भुजाची भाषा होती.
उलटी गिनती चालू.
याला मोठा तो बाबा,
आज आमचा
तो आज जास्तच बोलायला याला, याला काहीतरी सांगा तुम्ही, पण ऐकत नाही तो. तो आता मोठा भाऊ आहे तो माझा, पण आता थोडे माफ कर.
Sorry, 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 sorry.
ए, माफ कर.
आम्ही 12 वाजता निघणार. या आमचा करेक्ट टाइम आहे 12चाच.
10ला उठो का 9ला उठो, 12चा टाइमिंग असतो आमचा.
टाइम निघत आहे.
काय बोलू, काय नाही आता.
बोलासाठी प्रश्नच नाही राहिला.
गन्ने का जूस, हमारा जूस.
आकादा, ए आकादा, काय तरी बोल.
आमचा आंद्रे रसल, दिनेश पाल.
मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल, दोन्ही टीम ज्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय, निश्चित तुमचं कौतुक करावं लागेल. दोन्ही टीमचे स्टेपनी आल्यात. ए बाबा, मग काय तुम्हाला चावणार नाही, जरा जवळ या ना. कानपूर लाईन माझी गंजलेली आहे, त्यामुळे तुमचे खेळाडूची नावं सांगा. सलामीची जोडी आपण पाहू शकाल, बादल आणि त्याच्या साथीला दिनेश. मला जरा जरा घरपट्ट्या माहित आहेत, पण लफडा काय व्हायचा, फुकाट एक आकडा चुकल्यावर. सलामीची जोडी तर मैदानाच्या आतमध्ये
ग्रामीण अध्यक्ष, भाजपाचे ग्रामीण अध्यक्ष आहेत त्या विभागातील, त्यांचा आपण सत्कार सोहळा या ठिकाणी.
खरे पहिला फलंदाज खऱ्या तर स्वस्तामध्ये बाद झालाय. इथे लालचंद्र अगदी आपण पाहू शकाल. ओहो, यावेळेस भयानक कार्यक्रम. जसा जाग्यावर गेला तसा काय सांगायचा, हान ठोका हान सध्या पहिली बारी लागला. तयार. ओहो, यावेळेस नाही, गडी आज गेला गेला पहिले टापराय सुरुवात करीतो, पण मगून गडी पंक्चर होतो. आत्ता बॉलरचा मात्र कार्यक्रम करायला घेतलाय. यावेळेस ओहो, मोठा फटका, क्षेत्राच्या बॉल खाली. ओहो, देखा, दिखता है जिलबी और मांगता है भजिया. बोतडा फाड के.
त्या ठिकाणी आपण पाहतो.
बदलापूर मोहपाडा या दोन टीमच्या दरम्यान. आणि विनंती आहे दोन्ही टीमला की चालेल.
मन्या पहिले मॅच जिंकलोय.
नाही तू एकला आला तर ना त्याला मग खाऊन दे वागाव पण ती काय शकते जाऊ काय सांगायचं आहे.
परत जा पाणी घ्यायला.
5 विकेट या ठिकाणी मिळवले. अर्धा संघ आता डगआउटमध्ये जार झाला. बॉल पूर केला खेळाडू निर्णय घेतला आणि अखेर हा कमबॅक
सासरे
तुला दिमाग हा
आतापर्यंत चांगला राहिला येत आहे.
टोला मग.
मागा दिमाग तुला धोडका मा मशीने गत यो एक
प्रेक्षकांचं प्रेम आहे हे.
अरे तुला पाहिजे होता, तुला आम्ही किसात ना.
फुलटॉस बॉल होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक तिथे तैनात होता आणि मला वाटतंय
नो बॉल लावला पाहिजे, रिव्ह्यू लावला पाहिजे.
काय बोलस?
विषय असा झाला
मॅच मा बरं कोणी ढिलापणा नाही दाखवायचा, सगळ्या एनर्जी मा राहायचा.
ओके, अजून काय?
मॅच कशी पण असू दे. आकाशने मस्त कॅच धरे. मॅच कशी पण असू दे, आवाज द्या, आवाज इतका गोंड करू ना गोंगाट, इतका बॅटर थांब म्हणजे घाबर. हा बाबा, त्याला समोर ना बॉल खेळवला थोडीशी तो डबल मायन आहे. आवाज देत राहणार ना एकमेकाला, बरोबर काम येईल.
12 चेंडू आणि 42 धावा. 12 चेंडू 42 धावा. एखाद्या षटकामध्ये जर 25 ते 30 धावा आल्या तर शेवटच्या षटकामध्ये मॅच रक्तपात स्थितीमध्ये जाईल.
इकडे काहीतरी लागलं म्हणून
पहा त्या पळसाच्या समोर
आणि धावा बनवल्या गेल्या त्या ठिकाणी आपण पाहतोय 33 धावा गोलंदाजी करत असताना.
हप्ता भरला, एंट्री काढून दे. एक हप्ता, एक मोबाईल ना हप्ता त्याने नगरसेवकाने जीवावर भरा.
मंदावून फलंदाज मैदानात जात असताना सुरेश मेंदुराला आपण पाहतोय. मोठ्या फटक्यांसाठी नेहमीच जाणलं जातं या सुरेशला, परंतु इथे मात्र
चल ए बुत्ते क्या उठ.
आलशा.
कामगिरी चांगली झाली नाहीये. पहिल्या मॅच मध्ये कामगिरी चांगली झाली नाही आणि या मॅच मध्ये तरी करावी लागेल.
चलो.
पहा ललितचा ऑपरेटर म्हणून त्याला आपण पाहतोय आणि ललितच पुढे आहे. आणि या जशी सामन्याला सुरुवात होईल तसं पहिल्या सत्रामध्ये ऐकूया अगदी मनोज उघडा सरांना. इथे 3 बॉल 6 धावांची गरज आहे. एक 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 धाव खरवई टीम साठी महत्वाची आहे. मोठा फटका, बॉल हवाई सफर होत असताना हा बॉल मात्र टॉप पार गेलाय. सुपर 4 मध्ये संघ दाखल झालाय तो म्हणजे टीम खरवई. परंतु पीसीसी मांडवा संघाने देखील सामना सहजासहजी सोडला नव्हता. शेवटच्या म्हणजे शेरा, चला शेरा आला वारा गेला वारा, मॅन ऑफ the match आपण घेऊया. नाव आहे खेळाडूचं शेरा.
अरे त्याची बरोबरी कोणी करीना आज, ट्रेंडिंगला त्याचं नाव लई गाज.
The next day.
आता जाऊन त्याला पण याला घेऊ नका.
मामा बोल काहीतरी, मामा काहीतरी बोल.
आज काय होईल?
मामा काय दोन शब्द सांग जरा.
ये सरक ना थोडा.
मामा पाहिले फायनल येऊन जाईल.
दोन्ही फायनल येतील आता. बैल दोन आपले पावरला आहेत ना नंतर.
असं समीकरण. स्ट्राईकवर फलंदाज आपण पाहू शकाल अक्षय. रिस्क कमी पडलं. इथे मात्र लाईन पाहावी लागलं जातं चिंचवलीचा अर्थातच अनंता गावंडा.
कालची मॅच मी बघितले. 9 फायदे होते आणि आमचे दोन्ही किंग होते.
जितेंद्र
पण मला असं वाटलं नंतर
बायकर मॅन सरपंच चषक 2017
मला वाटलं हे खपवतील 3 बॉलात.
टुर्नामेंट मध्ये याच खेळाडूला
3 बॉल मध्ये मॅच आलती.
मिळाली होती मॅन ऑफ the series साठी. ठरला या सामन्याचा हिरो, लगेच त्याला सन्मानित करायचं आहे तुम्हाला. जरूर आम्ही 5 मिनिटाचा.
त्याला आडवी खेळ.
आणि या ठिकाणी जोरदार अपील, परंतु या ठिकाणी पाहतायत पंचांचा इशारा की हा चेंडू बाहेरचा.
यथोचित मान सन्मान करणार आहोत. तर आम्ही विनंती करू दादांना की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी.
तर चला खरवे टीम टाळ्या होऊन जाऊ द्या. नक्कीच कौतुका शुभ हस्ते या ठिकाणी हे पारितोषिक दिलं जात आहे. अभिनंदन ऋषिकेश. तर ऋषिकेश सोबत आपण थोडीशी चर्चा करूयात. तर ऋषिकेश, खऱ्या अर्थानं आपण नवके खेळाडू आहात आणि या स्पर्धेत खेळलात. पहिल्यांदा प्रश्न विचारा, आणि या स्पर्धेत खेळत असताना ही स्पर्धा कशी वाटली तुम्हाला?
चांगलीच वाटली मला आणि मला माहीत नव्हतं का हे भेटणार आहे माझं.
नक्कीच स्पर्धा खेळताना मात्र टीमचं तुमचं मॅनेजमेंट कसं होतं? नक्कीच या ठिकाणी नवके खेळाडू आहेत, मात्र थोडेसे लाजत आहेत, परंतु या ठिकाणी तुमचा टीमचा खेळ कशा प्रकारे झाला या स्पर्धेत?
थोडी चुकी झाली, बॉलिंग अटॅक त्यामध्ये थोडी चुकी झाली.
नक्कीच खूप चांगलं वक्तव्य आपण केलं. तर तदनंतर आपण जाऊयात या स्पर्धेचा जो नक्कीच तदनंतर या स्पर्धेचा आपण उत्कृष्ट गोलंदाज या किताबाकडे वळणार गेलेत आणि नक्कीच खऱ्या अर्थाने या स्पर्धेत उत्कृष्ट गोलंदाजी केली गेली आहे. उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय तो म्हणजेच
मॅच विनर
जय भोले खुशिवली संघाचा दिलीप भगत ठरलाय या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज.
Best fielder.
Fielder.
Best fielder भेटले भाई. असंच खेळत राहा. आपल्या खरवई संघाचं नाव.
तर माननीय श्री दशरथजी निरगुडे यांना आम्ही विनंती करू की आपला शुभ हस्ते यांनी एक बॉल 3ची गरज असेल तुम्ही तिथे मॅच जिंकली.
आमचा 750 आज 12वा राहिलेला. 750 12वा राहिलेला.
त्याच प्रकारे
गच्च्या क्षेत्ररक्षण इथं काही ठेवलं नाही बक्षीस, नाहीतर तो बक्षीस आम्हाला दोघांना भेटला असता, उमेश आणि मी. आणि इथं मंगेश दादा आज खूप दिवसातून मॅच बघायला आले.
झाले मग आपले जरा दिन्याने थोडी बॉलिंग डाकू डुकू डाकू डुकू
आणि
खूप चांगली बॅटिंग
कुठंतरी
बॉलिंग चांगली झाली, पण त्यांनी वाटतं अर्धी शॉट मारले.
त्यानंतर आपण तर अभिनंदन टीम खरवई, त्या ठिकाणी चतुर्थ क्रमांक या ठिकाणी नक्कीच आपण पटकावला गेला. तर खरवई टीमचे कॅप्टन मला विनंती असेल, प्रथम उमेश या ठिकाणी नक्कीच पहिला प्रश्न असेल की या स्पर्धेत खेळताना आणि ही स्पर्धा कशी वाटली?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
खेळताना जरा बरं वाटलं. यावर्षी चौथा मारलाय, पुढच्याला पहिला मारायचा प्रयत्न करू.
आणि इथे या स्पर्धेत खेळताना ही स्पर्धा कशी वाटली?
चांगले वाटले.
नक्कीच, thank you आणि अभिनंदन उमेश.
आजचा चौथा नंबर माझ्यामुळेच हारलो, मीच कॅच सोडले.
नक्कीच, अभिनंदन.
चला, चाललो आता घरी, हारलो.
ए मालिक, इसके मुलं, मैं इसके मुलं नहीं बोलता, मैं उम्या के मुलं और मेरे के मुलं हार गए. हाँ, हेलो साहेब, बोला.